ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी आहे पुण्यातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आंदोलनाची. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. इंधन दरवाढीच्या विरोधात हे राष्ट्रवादी काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. बालगंधर्व चौकात चूल मांडून हे आंदोलन करण्यात येते. तर गॅस सिलेंडरच्या दरवाढीचा निषेध म्हणून केंद्र सरकार विरोधात हे आंदोलन सुरू असून केंद्र सरकारच्या धोरणांचा इथे निषेध केला जातोय. बालगंधर्व चौकात चूल मांडून हे आंदोलन सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय पेट्रोल डिझेल सहित सिलेंडरच्या किमतीतही वाढ झालेली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेसनं इथे आंदोलन केलंय.
आज Pune शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मोदी सरकारचा धिक्कार करण्याकरता, निषेध व्यक्त करण्याकरता आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. मागच्या 2 दिवसापूर्वी तब्बल 25 रुपयाची दरवाढ ही गॅसच्या एकूण सिलेंडर, घरगुती गॅस सिलेंडर मागे झाली. मागच्या 1.25 महिन्याचा जर आपण पाहिला तर साधारणतः 90 रुपयांनी हा सिलेंडर वाढलेला आहे. नरेंद्र मोदी सरकार यायच्या अगोदर UPAचं गव्हर्नमेंट असताना 324 रुपये असणारा सिलेंडर आज आपल्या सगळ्या सर्वसामान्य ग्राहकांना 875 रुपयाला घ्यावा लागतोय. मागच्या 7 वर्षातली ही जुलमी दरवाढ आहे. म्हणजे पेट्रोल डिझेलचे दरवाढ तर हे 70 रुपयांनी 100 रुपयावर पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी डाळी असतील किंवा तेल असतील, या सगळ्या गोष्टी ज्या आमच्या सर्वसामान्य पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या, भारतातल्या लोकांना आपलं कुटुंब जगवण्याकरता ज्या लागतात त्या गोष्टी घेण्यासाठी सुद्धा आता दुरापास्त झालेल्या आहेत. आणि आज ज्या पद्धतीने जनतेमध्ये हा सगळा आक्रोश आहे तो हा जन आक्रोश या ठिकाणी रस्त्यावर दाखवण्याकरता आणि या जन आक्रोशाच्या माध्यमातून मोदी सरकारचं लक्ष वेधण्याकरता आम्ही या ठिकाणी आंदोलन आयोजित केलेलं आहे.
आणि आता बातमी आहे औरंगाबादमधून संभाजीराजेंच्या संवादाची. आज संभाजीराजे छत्रपती हे औरंगाबादमध्ये विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत आणि औरंगाबादहून ही संवादाला सुरुवात करतायत. दुपारी 2 वाजता त्यांच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार असून छत्रपती संभाजीराजे यांनी मराठा आरक्षण मिळवण्यासाठी आपण पाहिलं पुढाकार घेतला असून आधी काही दिवसांपूर्वी त्यांनी लोकप्रतिनिधींशी संवाद साधला आणि त्यानंतर आता ते मराठा विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. तर आज औरंगाबाद इथून या संवादाची सुरुवात होणार आहे. दुपारी 2 वाजता हा संवाद यशवंतराव चव्हाण सभागृहात पार पडेल आणि या संवादाला विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जाते. थेट औरंगाबादमधून आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सिद्धार्थ, काय स्वरूप छत्रपती संभाजीराजेंच्या या संवादाचा?
छत्रपती संभाजीराजेंनी लोकप्रतिनिधींशी संवाद केला, त्यांच्या भावना समजून घेतल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत. आता संभाजीराजे हे मराठा समाजातील प्रत्येक तरुणांशी संवाद साधणार आहेत आणि त्यांची सुरुवात औरंगाबादमध्ये जाणार आहे. आता 2 वाजता हा संवाद होईल, पण या संवादाचे आयोजक रमेश केरे पाटील आणि इतर विद्यार्थी आहेत. हा संवाद काय असणार आहे नेमका?
या महाराष्ट्रामध्ये छत्रपती युवराज संभाजीराजे असतील किंवा उदयनराजे असतील, आज महाराष्ट्रातला तमाम मराठा यांच्याकडे आशेनं बघतोय. आणि ज्यावेळेस युवराज छत्रपती संभाजीराजेंना आम्ही विनंती केली की आपण सर्व पक्षीय नेत्यांची या ठिकाणी भेटीगाठी घ्या, त्याच्यानंतर त्यांची मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय भूमिका आहे ते आपल्याला स्पष्ट कळेल. आणि युवराज छत्रपती संभाजीराजेंनी या सगळ्या सगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या, इव्हन प्रकाश आंबेडकर साहेब असतील, राज ठाकरे साहेब असतील, या सगळ्या पक्षांच्या नेत्यांची या ठिकाणी भेटीगाठी घेतल्या. पण भेटीगाठी घेतल्यानंतरही एकही पक्ष समोर नाही आला मराठा समाजाच्या मागण्यासंदर्भात किंवा आरक्षणाच्या बाबतीत. त्यानंतर युवराज छत्रपती संभाजीराजेंनी कोल्हापूरहून मूक आंदोलनाला या ठिकाणी सुरुवात केली. त्याच्यानंतर त्याच मुद्द्यावर होतो, त्याचनंतर नाशिक या ठिकाणी केली.
आजचा संवाद कसा?
विशेषतः एवढे आंदोलनं करून सगळ्या गोष्टी करून जर या झोपलेल्या सरकारला जाग येत नसेल तर युवराज छत्रपती संभाजीराजे या महाराष्ट्रामध्ये आता मराठा समाजासंघ, युवकांसंघ आणि विद्यार्थ्यांसंघ आता संवाद करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने आपल्याला आता पुढचा लढा उभा करायचा आहे. कारण या महाराष्ट्रात आमच्या 42 बांधवांनी या ठिकाणी बळी दिलेला आहे. मी तुम्हाला आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, 9 ऑगस्टच्या आत या सरकारनं ज्या ओबीसी बांधवांना ज्या सवलती तुम्ही देत आहात, जोपर्यंत आमच्या मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत ज्या ओबीसी बांधवांना या ठिकाणी ज्या सवलती आहे, ज्या आमच्या बांधवांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहे, त्या तात्काळ द्याव्या. नसता 9 ऑगस्टच्या आत मी स्वतः माझ्या सगळ्याच्या सगळ्या बांधवांसंग, आमच्या सगळ्या युवकांसोबत 9 ऑगस्टच्या नंतर जर यांनी आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर मातोश्री समोर जाऊन मी स्वतः बलिदान देणार आहे. त्याचं कारण एक तर बलिदान देईन, नाही तर एखाद्या मंत्र्याच्या नाड्याचा घोट तरी नक्की येणाऱ्या काळात माझ्या मराठा समाजासाठी मी घेणार आहे.
निश्चित आहेत, तरुण विद्यार्थी सुद्धा आहेत, काय प्रश्न विचारणार तुम्ही राजेंना?
आज विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहे, त्यांच्या MPSCच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असू, त्याच्यानंतर हॉस्टेलचे प्रश्न असू, सारथी संदर्भात असू, आम्ही हे सर्व प्रश्न आज राजेंना मांडणार आहोत आणि राजेंना विनंती करणार आहोत की आपण हे प्रश्न सरकारी दरबारात मांडावे.
बरं, काय म्हणणार की राजेंना काय विचारणार नेमकं?
आम्ही PSIची मेन्स पास होऊन 2 वर्ष झालो, 2 वर्षापासून फिजिकल करतो. पण सरकारने काही दिवसापूर्वी निर्णय घेतला की रिमेरिट लावणार आहे. रिमेरिट लावल्यामुळे मराठा समाजातील बहुसंख्य विद्यार्थी बाहेर पडतील स्पर्धेच्या, आणि त्यामुळे सरकारला एकच मागणी आहे की मराठा समाजासाठी स्पेशल जागा वाढवावी. आणि
बरं, तुम्ही काय म्हणणार, राजेंना काय प्रश्न विचारणार?
आमचा मेन सगळ्यात प्रश्न राजेंना आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत विद्यार्थ्याच्या, येणाऱ्या आगामी काळात ज्या भरती होणार MPSCच्या किंवा आरोग्य भरती, जिल्हा परिषद भरती, सरळ सेवा भरती, या भरतीतल्या जेवढ्या काही जागा आमच्या मराठा समाजासाठी त्यांनी ग्राह्य धरल्या होत्या, आता आरक्षण तर उडालेलं आहे आमचे, पण त्या ज्या 13% जागा आहेत त्या कशा प्रकारे भरणार ते सरकारनं, कारण की आमच्या जागेवर कोणाला दुसऱ्यांचा हक्क नसला पाहिजे आणि त्या जागा राखीव पण नाही ठेवल्या पाहिजे, एवढं आम्हाला राजेंचं म्हणणं आहे, आम्हाला एवढं आम्ही मत मांडणार आहेत परीक्षा संदर्भात.
काय कसा संवाद साधणार राजेंना आता?
राजेंना आम्ही एवढं सांगू इच्छितो की आता तर आरक्षण तर सध्या पॉसिबल नाही आहे, सुप्रीम कोर्टाने पण हे केलेलं आहे, पण तोपर्यंत सारथी झालं, अशा सारथीसारख्या संस्था त्याच्यात मराठा विद्यार्थ्यांना काही सवलती किंवा हॉस्टेल असे जर चालू झाले, मग आता हा मराठवाडा एरिया भरपूर मोठा आहे, तर इथं औरंगाबादला जर सारथीचं केंद्र दिलं तर इथं 7-8 जिल्ह्याचे जे विद्यार्थी आहेत, आज जवळपास 1 लाखाच्या वरती इथं विद्यार्थी पण ग्रामीण भागातून आलेले आहेत. परिस्थिती नाही, मराठवाड्यात दुष्काळाची परिस्थिती आहे, 5-6 हजार 10,000 रुपये कुठून देणार आहेत? एका एका घरातून 2-2 विद्यार्थी इथं MPSC सरळ सेवा या भरती तयारी करतात, तर त्यासाठी एक सारथीचं केंद्र जर इथं झालं तर त्याचं आम्ही स्वागतच करू.
निश्चित पाटील, मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो की जे काही समस्या आहेत त्या तरुणांच्या मनामध्ये आहेत, खात्यात काय येत आहे, आक्रमकपणे पोरा संभाजीराजे किंवा तुमच्या चळवळीला सपोर्ट करतील असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये?
नक्कीच या ठिकाणी आम्ही युवराज छत्रपती संभाजीराजेंना या ठिकाणी विनंती करणार आहे, तर केंद्र सरकार असू द्या किंवा राज्य सरकार असू द्या, हे जर झोपीचा सोंग जर घेत असेल तर राजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आक्रमक भूमिका या ठिकाणी घ्यावीच लागणार आहे. कारण आजपर्यंत युवराज छत्रपती संभाजीराजेंनी हे या राज्यकर्त्यांना खूप सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे, शांततेच्या माध्यमातून खूप वेळेस त्यांनी हे विनंती केली, पण येणाऱ्या काळात जर यांनी जर नाही ऐकलं तर नक्कीच यांना आम्ही संभाजीराजेंना विनंती करून यांना येणाऱ्या काळामध्ये दंडुके मोर्चे असतील किंवा ठोक मोर्चे असतील, येणाऱ्या काळामध्ये नक्कीच केंद्र आणि राज्य सरकार यांच्या आम्ही विरोधात काढणार आहोत.
पण आता पुनर्विचार याचिका सुद्धा केंद्राची फेटाळलेली आहे, आणखी तुम्हाला थोडंसं डिप्रेशन येतं म्हणजे आणखी काळजी वाटते की आरक्षण भेटेल नाही भेटेल?
त्याचमुळेच मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या ओबीसी बांधवांना ज्या सवलती आहेत हे राज्य सरकारच्या हातामध्ये आहेत, जोपर्यंत आरक्षणाचा निकाल लागत नाही सगळ्या सगळ्या आमच्या ओबीसी बांधवांना ज्या ज्या सवलती तुम्ही देतात राज्य सरकारला आमची कळकळीची विनंती आहे, तात्काळ त्या सगळ्याच्या सगळ्या सवलती तुम्ही तात्काळ द्याव्या, नसत्या येणाऱ्या काळात तुमच्या मी सांगितलं जे 9 ऑगस्टच्या आत यांनी आमच्या सगळ्या सगळ्या मागण्या मान्य केल्या ठीक आहे, नाही तर मातोश्री समोर मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन आत्मबलिदान देणार आहे.
निश्चित बघितलं आपण की आक्रमक भूमिका आहे, कारण आरक्षण भेटेल तेव्हा भेटेल, मात्र ओबीसीच्या ज्या काही सवलती आहेत त्या तरी मराठा समाजाला राज्य सरकारने द्याव्यात ज्या त्यांच्या हातामध्ये आहे. मागणी आणि आजपासून युवकाशी संवाद राजेंचा सुरू होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये हा संवाद कोणतं स्वरूप घेते पाहणं गरजेचं आहे. स्वाती.
बरोबर. सिद्धार्थ, दुपारी 2 वाजता पार पडणाऱ्या या संवाद कार्यक्रमाची अपडेट आपल्याकडून जाणून घेत राहू. तूर्त धन्यवाद. आणि या बातमीसोबतच एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतो. बघत रहा News18 Lokmat.